अमेरिकेच्या शिकागोमध्ये जाऊन ब्रदर्स अँड सिस्टर म्हणत जगाला बंधुभावाची शिकवण देतात वयाच्या तेविसाव्या वर्षी. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याची स्थापना करतात वयाच्या सोळाव्या वर्षी. क्रांतिकारी भगतसिंग या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या स्वतःच्या प्राणाचे बलिदान देतात वयाच्या तेविसाव्या वर्षी. अर्थात या देशाप्रती आपलं कर्तव्य निर्वहन करण्याचं आणि स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याचं वय हे खऱ्या अर्थाने तरुण वय असतं. मात्र आज जेव्हा प्रसार माध्यमं, समाज माध्यमं, प्रचार माध्यमांचा वापर करत भलत्याच श्रेणीमधली गुरफटलेली तरुणाई दिसू लागते, तेव्हा मग त्याच भरकटलेल्या तरुणाईला कर्तव्य पथावर पुन्हा स्थापित करण्याची गरज भासते. आणि म्हणूनच या प्रगल्भ विचारमंचाला विषय मिळतोय युवकांना आता समजायला हवं. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक सात. मुळात या विषयाच्या आकलनाकडे जाण्यापूर्वी सर्वप्रथम युवक ही संकल्पनाच मला इथे स्पष्ट करावीशी वाटू लागते. म्हणजे मुळात ज्याच्या अंगी सळसळतं रक्त आहे तो प्रत्येक व्यक्ती म्हणजे युवक. आणि या युवकांच्या संकल्पनेला कुठेही वयाच्या बंधनात अडकणं हे खऱ्या अर्थाने चुकीचं ठरेल. म्हणजे अगदीच दादा धर्माधिकारी देखील या युवकांची फार सुंदर व्याख्या करतात की ज्याच्या अंगी तेजस्विता, तपस्विता, तत्परता आणि संयम आहे तो प्रत्येक व्यक्ती म्हणजे युवक. म्हणजे ज्याला कुठे संयमाने घ्यायचं आणि कुठे आक्रोशाने घ्यायचं हे अगदी चांगलं माहित आहे तो म्हणजे युवक. आणि मग या अशा युवकांना आता नेमकी काय समजायला हवं हाच विषय आयोजकांनी या मंचावर देण्याचा उद्देश म्हणजेच आजचा युवक जेव्हा पाश्चिमात्य संस्कृतीचा अवलंब करत पुढे जात आहे, एवढंच काय तर कृत्रिम बुद्धिमत्तेचा चांगला वापर करण्याऐवजी छोट्या छोट्या साध्या परीक्षांसाठी सुद्धा चॅट जीपीटी सारख्या प्लॅटफॉर्मवर धाव घेऊ लागतो आहे. एवढंच काय तर बेरोजगारीसारख्या समस्यांशी न लढता न लढता हार मानून आत्महत्या करू लागत आहे. आणि एवढंच त्याही पुढे जाऊन आत्ताच गेल्या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला जेव्हा आपले आदरणीय पंतप्रधान येणाऱ्या सव्वीस जानेवारीसाठी स्वर्णिम भारत, विरासत आणि विकास ही संकल्पना समोर ठेवतात आणि त्याचाच अवलंब करत आपल्याला येणाऱ्या काळामध्ये विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचे स्वप्न या युवकांच्या माध्यमातून पूर्ण करायचं आवाहन करू लागतात, तेव्हा या व्यासपीठाला आत्ता युवकांना काय समजायला हवं हा विषय मिळू लागतो. मुळात जेव्हा आपण एकोणा नव्वदच्या दशकापासूनचा फक्त सरकारी स्पाव पासून तर आत्ताचा झोमॅटो, स्विगी यासारख्या विविध आपल्या घरपोच मिळणाऱ्या खाद्यपदार्थांच्या सुविधा असो, एवढंच काय तर भारत का एवढंच काय तर आओ बच्चो तुम्हें सिखाए झाकी हिंदुस्तान की पासून तर आत्ताचा भारत का बच्चा बच्चा राम असो, एवढंच म्हणजेच औरंगाबाद पासून तर छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद पासून तर धाराशिव, अलाहाबाद पासून तर प्रयागराज आणि इंडियापासून तर भारतपर्यंतचा प्रवास असो, आत्ताच्या आपल्या नवीन लोकसभेमध्ये सभापतींच्या खुर्ची मागे असलेलं अशोक चक्र असो अथवा पर पुन्हा एकदा संसदेत आलेलं राजदंड असो, हा सारा साधा सारा सारा बदल आजच्या युवकांना समजणं गरजेचं आहे. मुळात या युवकांनी आपल्या प्राचीन विरासतेचा आदर्श घेत नवीन विकसित भारताकडे पदार्पण करणं गरजेचं आहे. म्हणजे अगदीच आपल्या वसुधैव कुटुंबकमचा मंत्र असो, अथर्ववेद सामवेदचा तंत्र असो, अगदीच श्रीरामाचं अस्त्र असो, परशुरामाचं शस्त्र असो, सत्यमेव जयतेचा शाश्वत संदेश असो अथवा गौतम बुद्धांनी दिलेला पंचशील तत्वांचा वैश्विक उपदेश असो, राजगुरू सुखदेव यासारख्यांचे बलिदान असो अथवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यासारख्या महा समाज सुधा समाज सुधारकांचे विचार असो, हे सारे आजच्या युवकांनी समजून घेऊन पुढे जाणं गरजेचं आहे. अगदीच आपलं प्राचीन काळात असलेलं योग आणि ध्यान याचं शिक्षण असो, आर्यभट्टांचा शून्य असो, चाणक्याचं अर्थशास्त्र असो, त्यानंतर आपल्याला कालिदास, तुलसीदास यासारख्या लोकांनी दिलेलं साहित्य असो, हे सारं आजच्या युवकांनी समजून घेऊन राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई, छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकमान्य टिळक यासारख्यांचे विचार आपल्या आचरणात आणून कुठेतरी प्रगतीपथावर कार्यरत राहणं गरजेचं आहे. मुळात संधी आणि सूर्योदय यात एकच साम्य असतं की वेळेवर जागे होणारेच त्यांना पाहू शकतात. मग आलेल्या संधीचं सोनं करायचं की माती हे मात्र ज्याचं त्याने ठरवायचं असतं आणि अशाच संधीचं समजून त्यावर अवलंब करणं हे आजच्या युवकांनी गरजेचं आहे. म्हणजे अगदीच आठ जानेवारी दोन हजार चोवीसच्या पुण्यनगरीच्या या वार्तांकनाच्या पहिल्याच मुखपृष्ठावर असलेल्या बातमीनुसार जेव्हा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक खेळाडूंना प्रोत्साहन करण्यासाठी विविध अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं जातं. एवढंच काय तर Make in India, Made in India यासारख्या विविध योजनामार्फत या बेरोजगार युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातात. त्याही पुढे जाऊन जेव्हा आपलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत कौशल्यपूर्ण विकास विकास करून देणाऱ्या शिक्षणाची संधी जेव्हा आपल्याला इथे मिळत आहे, या साऱ्या संधींचं सोनं करणं आणि त्याच्यामध्ये अवलंब करणं आजच्या युवकांनी समजून घेणं गरजेचं आहे. मुळात आजचा टाइम्स ऑफ इंडिया कधीच मागास होत चाललाय, युथ इंडिया तर म्हातारा झालाय आणि केसरी गर्जनाची भाषाच करत नाही, सकाळचा चहा कधीच थंड झालाय आणि असा या प्रचा प्रसार माध्यमांच्या प्रभाव आजच्या नकारात्मक पद्धतीने जेव्हा युवकांवर पडू लागतो आणि संविधानातील कल अनुच्छेद एकोणावीस एक ए अंतर्गत मिळालेला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर करत आजचा तरुण जेव्हा रस्त्यावरती येऊन विविध मोर्चे आणि आंदोलनं करू लागतो, मात्र ते करताना त्याच संविधानातील अनुच्छेद एकोणावीस दोन अंतर्गत मिळालेलं त्यावर लादली गेलेली बंधनं आणि मर्यादा आजच्या तरुणाने समजून घेऊन मग कुठेतरी वाटचाल करणं गरजेचं आहे. मुळात स्त्री सबली स्त्री सशक्तीकरणाकडे जाणारे आपले राजमाता जिजाऊसारखे विचार आणि कुठेतरी आलेल्या प्रत्येक संकटाला सामोरं जात नेतृत्व गुण विकसित करण्याचा स्वामी विवेकानंदांचा संदेश देखील आजच्या युवकांनी समजून घेणं गरजेचं आहे. मुळात अडीच अक्षरी प्रेमापासून अडीच अक्षरी शक्ती, सत्य, न्याय, धर्म यासारख्या संकल्पना आजच्या युवकांनी समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे अगदी सामाजिक नीतिमूल्यांमध्ये न्याय, अन्याय, समता, बंधुता, सहिष्णुता यासारख्या विविध नीतिमूल्यांचा अवलंब करणं गरजेचं आहे. अगदीच आता अमृत महोत्सवी संविधाना संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण केलेला असताना स्वतःची जबाबदारी समजून समजून हिंदूंचं भक्ती, शिखांची शक्ती, मुसलमानांचं धैर्य, त्यानंतर जैनांची अहिंसा आणि बुद्धांची करुणा घेऊन आजच्या युवकाने सरदार पटेलांचा विश्वगुरू बनण्याकडे पदार्पण करावं आणि ते होईल इतकाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.